नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आज आपण पौष्टिक अशा लाडूची रेसिपी पाहणार आहोत. हे लाडू गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे आणि त्यात अजून काही पदार्थ ॲड केलेले आहेत. अगदी चविष्ट लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. 2 वाटी तूप घेतलेलं आहे मी, त्यामधीलच 2-3 चमचे तूप कढईमध्ये टाकून घेतलेले आहे आणि 2 वाटी पातळ पोहे घेतलेले आहे. सर्व साहित्यांचं प्रमाण एकाच वाटीने घ्यायचं आहे. हे पोहे थोडेसे रंग बदलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत झालेले आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. याला आता मोठ्या पसरट भांड्यात काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ज्या वाटीने पातळ पोहे घेतले त्याच वाटीने 1 वाटी जाड विकतचा खोबरा किस घेतलेला आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून घेऊया आणि हे तूप मी 2 वाटी तूप घेतलेलं आहे, त्यामधलंच हे तूप वापरत आहे. त्याच कढईमध्ये आपण जाड खोबरा किस टाकून घेतलेला आहे. 1 वाटी हा खोबरा किस आहे आणि याचा सुद्धा थोडासा रंग बदलेपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता रंग बदललेला आहे. आता याला सुद्धा ज्या भांड्यामध्ये भाजलेले पातळ पोहे काढून घेतले त्याच भांड्यामध्ये भाजलेलं खोबरा किस सुद्धा काढून घेऊया. लाडूमध्ये टाकण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, मनुका घेतलेला आहे म्हणजेच किसमिस घेतलेला आहे, काजू, बदाम आणि चारोळी घेतलेली आहे. तुम्ही अजून ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. यामधील काजू आणि बदामचे लांब काप करून घ्यायचे आहे. चारोळी आणि किसमिस तसेच ठेवायचे आहे. आडकित्याच्या साहाय्याने बदाम आणि काजू अशा पद्धतीने लांबट आकारामध्ये कट करून घेणार आहे आणि ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. साधारण अर्धी वाटी सर्व साहित्य मिळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहे आणि कढईमध्ये या सर्व मिश्रणाला आपण ते तुपामध्ये परतून घेणार आहोत. काजू आणि बदाम जे लांब आकारामध्ये कट करून घेतले ते सर्व कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. याचा सुद्धा थोडासा रंग बदलेपर्यंत, थोडासा बदामी रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे आणि या ड्रायफ्रूटचा रंग बदललेला आहे. आता आपण खोबरा किस आणि पोहे ज्या भांड्यात काढले त्याच भांड्यात हे ड्रायफ्रूटसुद्धा काढून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. किसमिस आणि चारोळी हे तुपात न परतवताच या सर्व मिश्रणात टाकून घेणार आहोत. आणि ज्या वाटीने आपण खोबरा किस आणि पोहे घेतले त्याच वाटीने 4 वाटी गव्हाचं पीठ इथे मी काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 वाटी तूप पूर्ण घेतलं होतं, त्यामधलं सुरुवातीला 4-5 चमचे बाकी साहित्य परतवण्यासाठी वापरलेलं होतं आणि बाकीचं राहिलेलं सर्व तूप आपण या कढईमध्ये टाकलेलं आहे. तूप पूर्ण पातळ झाल्यानंतर मगच यामध्ये 4 वाटी गव्हाचे पीठ टाकून घेतलेले आहे. या पिठाचा सुद्धा रंग बदलेपर्यंत सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि पुन्हा स्लो गॅसवर याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण भाजण्यासाठी तूप थोडंसं भरपूर असायला हवं. जर तुम्हाला तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही 3-4 चमचे किंवा 2-3 चमचे तूप यामध्ये टाकून घेऊ शकता. सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. भाजलेलं सर्व मिश्रण ज्या भांड्यात काढलं त्याच भांड्यात भाजलेलं गव्हाचं पीठसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. राहिलेले किसमिस आणि चारोळी टाकून घ्यायची आहे आणि सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. थोडंसं मिश्रण कोमट झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर वापरणार आहोत. ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने 2.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. हे सर्व मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर साखर टाकून घ्यायची आहे आणि सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने किंवा मी हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेत आहे. यामध्ये जर थोडेसे साखरेचे गोळे वाटले तर ते सर्व मिश्रण चांगलं एकजीव करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये लाडू बांधायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे लाडू बांधून घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जर यामध्ये तुपाचं प्रमाण जर कमी वाटलं तर आवश्यकता वाटल्यास पातळ तूप करून 2-3 चमचे तूप तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता आणि सर्व मिश्रण एकजीव करून पुन्हा राहिलेले सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊ शकता. हे सर्व लाडू तयार झालेले आहे आणि अगदी चविष्ट झालेले आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे एक लाडू तयार करून घेतल्यानंतर थोडा टेस्ट करून पाहावा. जर तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही अजून पिठी साखर टाकून सर्व लाडू तयार करून घेऊ शकता. हे लाडू तर अगदी मस्त झालेले आहे आणि चविष्ट सुद्धा झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी Preeti Anantwar recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा. या व्हिडिओप्रमाणेच काही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.